कमीत कमी वेळेत इतकी टेस्टी, सुंदर आणि आपल्या सर्वांचीच आवडती जर पावभाजी रेडी होणार आहे. इतकी सुंदर बनते ना, अशा पद्धतीने सुद्धा इन्स्टंट तुम्ही बनवू शकतात आणि तोंडाला तितकं पाणी येणार आहे तुम्हाला ही आजची भाजी बघितल्यानंतर. चला मग त्यासाठी ना थोडे साहित्य घेऊया, म्हणजेच भाजी तुमच्याकडे जेही अवेलेबल असतील तुम्ही त्या भाज्या घ्यायच्या आहेत. मी ते आजच्या पावभाजीमध्ये ना बीटसुद्धा वापरलेला आहे, म्हणजे मी नेहमीच वापरतेच. बीट वापरण्याचं अजून एक कारण म्हणजे बीटमुळे त्याला खूप छान असं सुंदर कलरसुद्धा येतो. सर्वात आधी तर आपण कुकरमध्ये भाजी करणार आहोत, ती पण इन्स्टंटवाली. त्यासाठी मी इथं एकच चमचा तेल टाकलेला आहे. कांदा थोडासा फ्राय करून घेऊया, जास्तही नाही कलर चेंज करायचा. हलका मऊसर झाला की जेवढ्याही आपण भाज्या घेतलेल्या आहेत तेवढ्या टाकून घ्यायच्या आहेत. आणि त्याचसोबत मी थोडीशी हळदी आणि लाल तिखटसुद्धा टाकून घेते आणि नॉर्मल थोडं फक्त अर्धा चमचा मीठ टाकून घ्यायचं. सर्व भाज्यांमध्ये मिक्स करून घ्यायचं आणि थोडंसं पाणी टाकून फक्त एक छोटा कपभर पाणी टाकून घ्यायचं. पाण्याला उकळी आली, भाज्या व्यवस्थित सायला परतून झाल्या की झाकण लावून घ्यायचं. एक 2 ते 3 शिट्टींमध्ये सर्व भाज्या इथं मऊसर होतात. आणि हो, पावभाजी म्हटलं ना तर सर्वांच्याच तोंडाला पाणी सुटतं. पावभाजी बाहेरून आणण्यापेक्षा घरीसुद्धा इतकी छान बनू शकते. आणि तुम्हाला जर पावभाजी म्हटल्यावरती किचकट काम वाटत असेल तर तुम्ही ही सोप्या पद्धतीची पावभाजी करून बघा. आणि पावभाजी करायचं म्हटलं ना खूप वेळ जातो, म्हणूनच काही लोक बाहेरूनच पावभाजी आणण्याचं निवडतात. घरच्या घरीसुद्धा घरातल्या सामान भाज्या वापरून तुम्ही सुंदर पावभाजी तयार करू शकतात. बघा मग तिथं ना सर्व भाज्या मऊसर झालेल्या होत्या. पावभाजी मॅशरने त्याला व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. त्यानंतर मी थोडंसं 1.5 ग्लासभर इथं पाणी टाकलेलं आहे. मी इथं माझ्याकडे वाटाणेसुद्धा होते, मी वाटाणे नंतर वरून टाकलेले आहेत. आधी जर टाकले असते तर ते पूर्ण शिजतात. तुम्हाला जर नंतर आवडत असेल तर तुम्ही नंतर पण टाकू शकता किंवा भाज्यांमध्ये मिक्स करून शिजवून घेतले तरी चालतील. आता आधी फक्त आपण एकच चमचा तेल टाकलेलं होतं. नंतर आहे ना मी तडका पॅनमध्ये परत 2 मोठे चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. तुम्ही बटर पण घेऊ शकता, तूप पण घेऊ शकता. त्यामध्ये लाल तिखट, धने पावडर, जिरे पावडर, एक मोठा चमचा पावभाजी मसाला आणि हळदी टाकून सर्व हे तेलामध्ये परतून घेतलेलं आहे. छान हे मसाले तेलाचा सुगंध यायला लागला की लगेच ही फोडणी ना आपल्या गरमागरम पावभाजीमध्ये ओतून घ्यायची आहे. आणि याच्यामध्ये थोडासा आमच्याकडचा काळा मसालासुद्धा टाकलेला आहे, म्हणून त्याला एकदम सुंदर कलर दिसतो आहे. आणि ही पावभाजी इतकी जाम भारी बनलेली होती ना, सर्वांनाच आवडली, इतकी टेस्टी बनते ही पावभाजी.
आता मी याला परत मिक्स करून घेते. 2 ते 3 मिनटं याला आधी मीडियम गॅसवर, नंतर परत 2 ते 3 मिनटं याला लो गॅसवरती आपण उकळवून घेणार आहोत. आणि हे बघा, एकदम घट्टसर पावभाजी तयार झालेली आहे. थोडीशी वरून कोथिंबीर टाकायची आहे. जसं जसं ही थंड होईल अजून ती पावभाजी घट्टसर होते. तुम्हाला किती पातळ किती घट्ट हवी तुम्ही त्यानुसार इथं ॲडजस्ट करू शकता. आणि हे बघा, मी याला 10 मिनटं असंच सोडून दिलं होतं. त्यानंतर ही बघा चमचमीत अशी पावभाजी रेडी झालेली आहे. पाव गरम करून घेतलेले आहेत, कांदा लिंबू घेतलेला आहे. गरमागरम पावभाजी आपल्या डिशमध्ये सर्व करायची आहे. वरून बटर किंवा तूप टाकायला अजिबात विसरायचं नाही. आणि अजून एक पदार्थ म्हणजे पावभाजीला सुंदर बनवतो तो म्हणजे चीज. एकदम ऑप्शनल आहे, पण असेल तर नक्कीच टाका, तुमच्या पावभाजीला चांद चांद लावेल. आणि हे बघा मंडळी, आपली इन्स्टंट होणारी पावभाजी तर रेडी झालेली आहे. आशा करते की तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल. प्लीज जराही आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तुमच्या सपोर्टची गरज आहे तर नक्की मला सपोर्ट करा. चला तर भेटू एक नवीन व्हिडिओसोबत. बाय.